नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty चार्ट एनालिसिस व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघूया की मार्केटमध्ये मंडेला आपण काय करू शकतो, म्हणजे सोमवारी कशा पद्धतीने इथे आपण प्लॅन करू शकतो. तर या ठिकाणी सिम्पल लॉजिक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मंडेला एकच इथे काम करायचं आहे की जो या ठिकाणी डे हाय आहे, जे की जवळपास बघताय तुम्ही 22,000 जवळपास 300चा जो डे हाय आहे, म्हणजे 310च्या वरती इथे आपल्याला मार्केटमध्ये काय करायचं आहे, या ठिकाणी जे मित्रांनो बुलिश ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत या ठिकाणी वेट अँड वॉच he condition राहणार आहे, आपल्याला लक्ष ठेवून इथे राहायचं आहे. आणि डाऊनसाईडचा जर इथे विचार केला आपण तर डाऊनसाईडला मित्रांनो जो प्रिव्हियस म्हणजे फ्रायडेचा जो लो आहे, जवळपास या ठिकाणी लोचा जर विचार केला तर 22,186चा लो आहे, म्हणजे 80च्या खाली इथे आपण जे आहे एक पुटसाठी इथे प्लॅन करू शकतो. वन डे टाईम फ्रेमवरून मित्रांनो ह्याच्यावरती बुलिश व्हायचं आहे, आपल्या लेवलचा रेजिस्टन्स ब्रेक झाला की बुलिशचा प्लॅन करायचा आहे, सपोर्ट ब्रेक झाला की इथे पुटचा प्लॅन इथे करायचा आहे. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण डायरेक्ट येऊया आणि इथे बघूया की आपण कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती थोडासा लहान चार्ट करूया, जेणेकरून पाठीमागच्या लेवल देखील इथे आपल्याला समजतील. आता मित्रांनो पाठीमागच्या लेवलचा जर इथे आपण विचार केला तर एक छानशी इथे ट्रेड लाईन जी आहे मार्केटमध्ये इथे येताना आपल्याला दिसत आहे. आता ह्या ट्रेड लाईनवरती मार्केट जे आहे मित्रांनो इथे सपोर्ट घेऊ शकतं अगेन, आणि हा जर सपोर्ट मित्रांनो डाऊन साईडला जर ब्रेक झाला तर या ठिकाणी अगेन nifty मध्ये जे आहे सेलिंग आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. आणि वरचा जर विचार केला या ठिकाणी 22,000 जे की 300ची लेवल आहे, ह्या लेवलच्या वरती कमीत कमी 15 मिनटं मार्केट थांबलं पाहिजे, तेव्हा इथे आपण कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर मित्रांनो डाऊन साईडला जर या ठिकाणी बघताय तुम्ही, ही जी रेंज आहे 22,000चा जो महत्त्वाचा जो या ठिकाणी 22,000 या ठिकाणी 180ची जी लेवल आहे ह्याच्या खाली जर इथे मार्केट आलं तर मार्केट जे आहे जवळजवळ मित्रांनो ही जी ट्रेड लाईन आहे म्हणजेच 22,000चा जो सायकोलॉजिकल सपोर्ट आहे इथपर्यंत येऊ शकतं. आणि इथे मित्रांनो एक डिसिजन लेवल आपल्याला वेट करावा लागेल. एकतर मार्केट साईड बेस होऊन जर इथे ब्रेक दिला तर डाऊनसाईडची मुवमेंट अगेन आपल्याला पाहायला भेटेल, जे की जवळपास 21,500पर्यंत मार्केट जाऊ शकतं. जर इथेच मार्केटने ब्रेक दिला आणि शार्प रिकव्हरी जर इथे दाखवले तर अगेन या ठिकाणी डे हायपर्यंत इथे जाताना आपण बघू शकतो. खूप साधा आणि सिम्पल मित्रांनो या ठिकाणी nifty चा चार्ट आहे. फक्त या ठिकाणी मार्केट जर फ्लॅट ओपन झालं तर आपल्याला ट्रेड छान भेटणार आहे. जर मार्केट हे गॅप अप ओपन झालं तरी आपल्याला इथं वेट करायचं, कारण मित्रांनो ज्यांनी ज्यांनी ओव्हरनाईट पोझिशन ठेवले ते प्रॉफिट बुक करणार. तर आपल्याला मित्रांनो इथे रिजेक्शनवरती इथे पुटसाठी प्लॅन करायचा आहे आणि त्यानुसार मार्केटमध्ये जे काही प्रॉफिट भेटेल आपल्याला 10-15 पॉईंट जे काही ते घेऊन इथे एक्झिट व्हायचं आहे. कारण nifty जे आहे ऑल टाईम हायवरती आहे, तर ऑल टाईम हायवरती इथे आपल्याला जास्त दिमाग लावायचं नाही आहे. इथे जे की छानपैकी जे PROFIT होते आपल्याला ते घेऊन इथे एक्झिट या ठिकाणी व्हायचं आहे. तर उद्या सोमवारसाठी मित्रांनो ही जी ट्रेड लाईन आहे ही ट्रेड लाईन आपण फॉलो करू शकतो. ह्या ट्रेड लाईनच्या खालीच इथे आपल्याला पुटसाठी प्लॅन करायचा आहे आणि वरती जे आहे प्रिव्हियस डेचा जो हाय आहे त्याच्यावरती इथे आपल्याला कॉलसाठी इथे प्लॅन करायचा आहे. आता आपण बघूया की nifty मध्ये, सॉरी bankniftyमध्ये आपण काय करू शकतो. nifty चा चार्ट तर एकदम छान आणि सिम्पल आहे. इथे जर दुसरी गोष्ट इथे सांगायची म्हटली मित्रांनो तर इथे चार्टवरती आता जे दिसत आहे ते आपण इथे डिस्कस करूया. इथे जे दिसत आहे पोल दिसत आहे, इथे फ्लॅग तयार झालेला आहे, फ्लॅगचा या ठिकाणी अपसाईडला ब्रेक झाला तर ही जी मुवमेंट आहे ही अशा पद्धतीची मुवमेंट इथे आपल्याला अपसाईडला पाहायला या ठिकाणी भेटू शकते. ठीक आहे, आता बुलिश पोल अँड फ्लॅग जो आहे 15 मिनिटाचा टाईम फ्रेमवरनं तयार झालेला आहे, तो फक्त इथे ॲक्टिव्ह झाला तर मुवमेंट या ठिकाणी भेटणार, तर ॲक्टिव्ह झालाच नाही तर मुवमेंट या ठिकाणी भेटणार नाही. दोन्हीकडनं इथे आपल्याला विचार करायचा आहे. असं नाही की मार्केट आपण म्हणतोय म्हणजे ठरवलं की आपण कॉल घेतला म्हणजे वरतीच जायला पाहिजे, पुट घेतला म्हणजे खालतीच पडायला पाहिजे, असं होत नाही, या ठिकाणी नसतं. मार्केटनुसार आपल्याला चालायचं या ठिकाणी आहे. आता banknifty देखील मित्रांनो एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती जर पाहिली तर एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं banknifty इथे वरती जायचा प्रयत्न करत आहे, पण वरनं खूप स्ट्रॉंग या ठिकाणी सेलर असल्यामुळे काय होत आहे, banknifty आहे वरती या ठिकाणी सस्टेन होत नाही आहे. ठीक आहे, आता banknifty जेव्हा वरती अपसाईडला या ठिकाणी सस्टेन होईल तेव्हा एक जबरदस्त बुलिश मुवमेंट आपल्याला बँक nifty मध्ये पाहायला इथे भेटू शकते. ही जी रेंज आहे जवळपास बघताय तुम्ही, जो की बँक nifty ने जो रेजिस्टन्स ब्रेक दिला, ठीक आहे, ही जी रेंज आहे ना एकदम अतिशय महत्त्वाचा सपोर्ट आहे आणि banknifty मित्रांनो सपोर्ट लेवलवरती येऊन इथे क्लोज झालेली आहे. या ठिकाणी सपोर्ट जर ब्रेक झाला डाऊन साईडला म्हणजे प्रिव्हियस डेचा जो लो आहे तो लो जर इथे ब्रेक झाला मित्रांनो तर एक डाऊन साईडला मुवमेंट अगेन इथे आपल्याला बँक nifty मध्ये पाहायला भेटू शकते, जो की लो आहे जवळपास 46,400चा लो आहे, याच्या खालीच आपल्याला बेरिश मुवमेंट पाहायला भेटणार आहे. आणि अपसाईड मुवमेंटचा इथे आपण कधी विचार करू शकतो, अपसाईड मुवमेंटचा विचार मित्रांनो या ठिकाणी जे आहे जो या ठिकाणी मार्केटने हाय लावलेला आहे प्रिव्हियस डेचा म्हणजे डे आफ्टर डेचा, जो की जवळपास बघताय तुम्ही 47,363ची लेवल आहे, याच्यावरती आपल्याला इथे कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. आता व्यवस्थित जर ही जी रेंज आपण काढली आता इथे तिथे आपल्याला दिसते की डाऊनसाईडची रेंज सपोर्ट आहे, 1 2 3 4 टाईम इथे सपोर्ट घेतलेला आहे आणि वरची जी लेवल आहे एक रेजिस्टन्स आहे. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण बघूया की कशा पद्धतीने आपण इथे प्लॅन करू शकतो. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून मित्रांनो इथे जर आपण पाहिलं, चार्ट थोडंसं आपण लहान करूया, ठीक आहे, जेणेकरून आपल्याला लेवल इथे व्यवस्थित पाठीमागच्या देखील दिसतील. आता इथे बँक nifty मध्ये देखील मित्रांनो एक महत्त्वाची जी ट्रेड लाईन आहे तुम्ही बघू शकताय, तुमच्या चार्टवरती देखील ड्रॉ करू शकताय. ही जी ट्रेड लाईन आहे मार्केट काय करत आहे, या ट्रेड लाईनवरती या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे आणि तिथेच क्लोज झालेला आहे.
आता बघू शकता तुम्ही इथे तुम्हाला दिसत आहे की कशा पद्धतीने मार्केट सपोर्ट घेऊन upside movement, support, upside movement. Again मित्रांनो मार्केट जे आहे इथे सपोर्ट घेतलेला आहे. अगेन ह्या स्ट्रेट लाईनवरती या ठिकाणी इनसाइड एक ट्रेड लाईन इथे जात होती, ह्याचा जसा ब्रेक झाला आहे ह्या ट्रेड लाईनपर्यंत मार्केट आलेलं आहे. अगेन याच ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. तर इथे आपल्याला banknifty जे आहे एका रेंजमध्ये आपल्याला दिसत आहे, ती रेंज इथे आपण ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून काय होईल की आपल्याला कळेल की अपसाईडला जर मार्केट banknifty गेली तर इथे आपल्याला समजते की आपण या ठिकाणी कॉलमध्ये जायला पाहिजे की पुटमध्ये इथे जायला पाहिजे. इथे जे आहे आपण वरती रेजिस्टन्स देखील ट्रेड लाईन ड्रॉ करून घेऊया की ही जी रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे ह्या चॅनलमध्ये banknifty या ठिकाणी ट्रेड करत आहे. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी जर फ्लॅट मार्केट ओपन झालं अगेन तर इथे मार्केट काय करणार, इथे डाऊन साईडला इथे ब्रेक द्यायचा प्रयत्न करणार. डाऊन साईडला या ठिकाणी आल्यानंतर जर हा महत्त्वाचा मेजर जो सपोर्ट आहे हा ब्रेक झाला तर एक डाऊन साईडला मुवमेंट आपल्याला कमीत कमी 150 ते 200 पॉईंट्स या ठिकाणी पाहायला या ठिकाणी भेटू शकते. तर याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन मित्रांनो मार्केट कमीत कमी 15-20 मिनिट या ठिकाणी थांबून जर इथे अपसाईडला मार्केट जायचा प्रयत्न केला तर पहिला रेजिस्टन्स बघू शकता तुम्ही 47,000 जवळपास 360ची लेवल आहे. ह्या लेवलच्या वरती जर म्हटलं तर ही ट्रेड लाईन, ह्या ट्रेड लाईनला मार्केट एक रेजिस्टन्स घेणार, म्हणजे इथे जे आहे जवळपास 48,000ची लेवल आहे, इथे रेजिस्टन्स घेऊन इथनं एक अगेन डाऊन साईडला या ठिकाणी banknifty येताना आपण बघू शकतो. तर या ठिकाणी क्लोजिंगच अपसाईडला या ठिकाणी झाली मंडीची तर इथे मार्केट अगेन बुलिश या ठिकाणी जाऊ शकतं. तर आपण अशा पद्धतीने मित्रांनो दोन्हीकडनं इथे विचार करायचा आहे. जर मार्केट हे गॅप अप ओपन झालं तर या ठिकाणी रेजिस्टन्स घेणार आहे आणि इथनं जे आहे सपोर्ट या ठिकाणी टच करण्यासाठी डाऊन साईडला या ठिकाणी अगेन येऊ शकतं. जर गॅप डाऊन मार्केट ओपन झालं या ठिकाणी तर मित्रांनो मार्केट कुठेतरी सपोर्ट क्रिएट करणार आणि सपोर्टवरून इथे एक अगेन एक अपसाईड मुवमेंट इथे देताना आपण बँक निफ्टीमध्ये बघू शकतो. फक्त वेट करायचं आपल्याला की जर चॅनलच्या बाहेर ओपन झालं तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलच्या बाहेर जर ओपन झालं तर हे चॅनल इथे आपल्याला एक सपोर्टचं काम करणार आहे. जर चॅनलच्या खाली जर ओपन झालं तर हे रेजिस्टन्सचं काम करणार आहे आणि ह्याच्या आतमध्ये जर ओपन झालं चॅनलच्या वरची लेवल ही रेजिस्टन्स आहे, खालची लेवल ही सपोर्ट आहे. त्यानुसार इथे आपल्याला बाय ऑन सेल आणि या ठिकाणी सेल ऑन हाय आणि बाय ऑन डिप he strategy use करून प्रॉफिट इथे आपण करू शकतो. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो सिम्पल लॉजिक आहे nifty आणि बँक निफ्टीचं. फक्त मार्केट हे जर फ्लॅट ओपन झालं तर छान मुवमेंट आपल्याला nifty आणि बँक निफ्टीमध्ये पाहायला इथे भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.